नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागम, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता आपण आलेलो आहोत श्रीवर्धनच्या बीचच्या इथे. बघू शकताय संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. बघा काय सुंदर असा बीच आहे बघा. पण तुम्ही आकाश बघू शकता बघा, लाल निळसर असं आकाश दिसतंय. 1200 रुपये घेतले रूमचे, पण त्या हिशोबाने रूम नाही आहे. पण ठीक आहे की आता रश एरिया आहे, त्याच्यामुळे काय बोलू शकत नाही आपण. वॉकिंग डिस्टन्सवर आहे श्रीवर्धनचा बीच आहे, त्याच्यामुळे ठीक वाटतंय. समोर इथं उंट दिसतात बघा, संध्याकाळच्या रायडिंगचे उंट आहेत. तर मित्रांनो आता संध्याकाळचे 7:15 झाले आहेत आणि आता आपण श्रीवर्धन मार्केटमध्ये फिरतोय. ते आहे श्रीवर्धन मार्केट. श्रीवर्धनच्या एक छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिराच्या इथं आपण बसलो आहे. आणि हे बघा, हे सुंदर असं इथं मंदिर आहे. ते संध्याकाळचे 7:30 झालेले आहे. आणि हे पळदे खानावळ आहे, फेमस अशी खानावळ आहे ही. श्रीवर्धनचा जो बीच आहे त्याच्या 1 किलोमीटर पाठी आहे ही खानावळ. खूप गर्दी असते त्या खानावळला, शुद्ध शाकाहारी खानावळ आहे. तर इथं आपण जेवायला आलो आहे, मी आणि म्हात्रे सर. समोर बघू शकता म्हात्रे सर बसलेले आहेत, शाकाहारी थाळीची ऑर्डर दिलेली आहे. आणि समोर बघा ही आपली प्युअर व्हेज थाळी आलेली आहे. 2 भाजी आहे, रस्सा आहे, भात आहे, पापड आहे, लोणचं आहे, 2 चपाती आहेत. तर मित्रांनो आता रात्रीचे 9:20 झालेले आहेत आणि छान असं जेवण पण झालेलं आहे. आणि आजचा आपला जो दिवस होता तो एकदम छान असा दिवस गेला आहे मित्रांनो. पूर्ण प्रवास पण आपला एकदम सुंदर असा प्रवास झालेला आहे. इथे या साईडला समोर तुम्हाला खिडकी दिसते, ही आपली रूम आहे. आणि या रूमच्या बाहेर बघा एवढी अशी पूर्ण एक गॅलरी आहे मोठी अशी. इथे आपण रूम घेतलेली आहे समोर. चला म्हात्रे सर पण रेडी झालेले आहेत हाफ पॅन्ट घालून. तर मित्रांनो आता सकाळचे बरोबर 6:25 झालेले आहेत आणि आता आपण चाललो आहे श्रीवर्धनचा जो किनारा आहे, समुद्र किनारा, त्या किनाऱ्याच्या इथं आपण चाललो वॉकिंगसाठी. तर आपल्या पाठी बघा म्हात्रे सर पण आहेत. आणि सकाळचं वातावरण बघू शकता कशा प्रकारचं सकाळचं वातावरण. या पाठी बघा कसं काय वातावरण तसं सकाळचं. श्रीवर्धनमध्ये 4 वाजता 4-4:30 वाजता पाऊस पडलेला आहे. तिथं बघू शकता बघा ओलसर दिसतं तुम्हाला हे.
बघा पाठचा व्ह्यू बघा काय मित्रांनो, काय व्ह्यू दिसतो पाठचा बघा, काय सुंदर असा व्ह्यू आहे बघा. आकाश बघा काय दिसतंय बघा. तर मित्रांनो आता आपण श्रीवर्धनचा जो समुद्रकिनारा आहे तिथे आता पोहोचलेलो आहोत. सकाळचा तुम्हाला समुद्राचा व्ह्यू दाखवतो मी, कसा व्ह्यू आहे तो. ते बघा मित्रांनो, सकाळचं 6:30 झाली आहेत आणि हा समोरचा आहे श्रीवर्धनचा समुद्रकिनारा. वा, इकडचा व्ह्यू बघा काय सुंदर असा व्ह्यू आहे. आकाश बघा एकदम स्वच्छ असं आकाश आहे आणि खाली बघा अथांग असा समुद्र आहे. आता समुद्राच्या लाटांचा तुम्हाला आवाज पण येत असेल. काय सुंदर विहंग असं हे तुम्हाला श्रीवर्धनच्या समुद्रकिनाऱ्याचं दृश्य दाखवतो मित्रांनो बघा. तर आता आपण मित्रांनो श्रीवर्धनचा समुद्रकिनारा आहे तो आता फिरतोय आपण. हा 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 बघा काय छान सुंदर असं वातावरण आहे बघा श्रीवर्धनच्या बीचच्या इकडचं. आणि सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि 6:30 वाजता बीचवर फिरण्याचा आनंद काहीतरी वेगळाच आहे मित्रांनो. काय सुंदर, पहिल्यांदाच इकडे मी श्रीवर्धनपर्यंत आलेलो आहे. अलिबागपर्यंत प्रवास केला होता पण श्रीवर्धनमध्ये कधी आलो नव्हतो. पण श्रीवर्धनचा समुद्रकिनारा बघू शकता, स्वच्छ आणि छान असा समुद्रकिनारा आहे हा. समोर तुम्हाला डोंगर दिसत आहेत, बाजूला अथांग समुद्र, सफेद वाळू, सुंदर असा त्रिवेणी संगम झालेला आहे इथे बघा. या साईडला नारली पोपळीची झाडं आहेत. समोर बघा म्हात्रे सर पण सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकचा बीचवर आनंद घेत आहेत बघा. मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी बघा. असं वाटतं कोणीतरी आकाशावर पेनाने का केच पेननी रेषा ओढलेल्या आहेत, असा व्ह्यू तुम्हाला दिसतोय बघा. अर्धा तास झाला आता इथे फिरून, आता थोडा वेळ अजून फिरूया आणि मग आपण रूमवर जाणार आहोत मित्रांनो. मग रूमवर गेल्यानंतर आंघोळ करूया आणि मग पुढची रूपरेषा काय आहे, कुठे कुठे जायचं म्हणजे तुम्हाला थोड्या वेळाने सांगणार आहे मित्रांनो. आता इथे कुठे जाऊन चाय बी पिऊया मस्त आहे की.